नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेला सर्वच उमेदवारांमध्ये अटीतटीचा सामना पाहायला मिळाला. प्रत्येकजण आपल्या उमेदवाराला जिंकून आणण्यासाठी नाना तऱ्हेचे प्रयत्न करत होते. असाच आगळा वेगळा प्रयत्न कामोठेमधील धवन कुटुंबियांनी देखील केला होता. कामोठेमधील धवन कुटुंबियांनी श्री स्वामी समर्थ यांना नवस केला होता की डॉक्टर nilesh lanke खासदारपदी निवडून आले तर त्यांच्या वजना एवढे पेढे नागरिकांना वाटणार, म्हणून खासदार डॉक्टर nilesh lanke यांची सत्तावन्न किलो पेढ्यांची तुला करण्यात आली आहे. या प्रसंगी लंके यांची पत्नी राणी लंके, त्याचबरोबर त्यांच्या मातोश्री तसंच कामोठेमधील nilesh lanke प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे अ, सहकारी सुरेश अ, शेठ ढवण आणि त्यांच्या परिवाराने अ, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्वामी समर्थांना अ, प्रार्थना केली होती आणि स्वामींना सांगितलं होतं की आमचे नेते जर निवडून आले तर मी त्यांच्या वजनाची पेढे तुला अ, करण आणि त्याची आज नवस्फूर्तीचा हा या ठिकाणी स्वामी समर्थांच्या मंदिरासमोर कार्यक्रम आहे. निवडणुका आल्यानंतर अ, बऱ्यापैकी बॅनर लागत असतात. भावी ती भावींची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली, पण जशी जशी निवडणूक जवळ येते शेवटच्या टप्प्यावर त्यातली एक सत्तर टक्के संख्या कमी होती. शेवटच्या टप्प्यात मोजके उमेदवार उभे राहत असतात. बऱ्याच जणांची अ, एक अ, निवडणुकीवर एक प्रेशर ठेवण्यासाठी सुद्धा अ, काही उमेदवार इच्छुक असतात.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.